नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आणि अपडेट आहे. ती म्हणजे जर तुमच्या शेती पिकाचं नुकसान हे पावसामुळे झालं असेल तर तुम्हाला पीक विमा कंपन्यांकडे त्याची तक्रार देणं गरजेचं आहे. जर तुम्ही तक्रार दिली तर आणि तरच तुम्हाला हे जे पीक विम्याचे पैसे आहेत ते भेटणार आहेत. तर ती तक्रार तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून कशा प्रकारे देऊ शकता याची जी A to Z माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. पीक नुकसानीची तक्रार देण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील जे प्ले स्टोअर आहे ते प्ले स्टोअर ओपन करायचं आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं crop insurance. आपल्याला crop insurance नावाचा एक ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर सर्च बारमध्ये crop insurance सर्च केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचं जे ॲप आहे ते दिसणार आहे. ते ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, मी डायरेक्ट ओपन करतो मित्रांनो. तर तुम्ही ते इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल करून ओपन केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचा जो इंटरफेस आहे तो दिसणार आहे. तर या ठिकाणून आपल्याला तक्रारही देता येणार आहे. याच्यामध्ये जो 3 नंबरचा ऑप्शन दिला बघा, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा, या पर्यायावरती क्लिक करायचं. तक्रार देण्यासाठी आपल्याला नोंदणी करण्याची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही तक्रार देऊ शकता. त्यासाठी 3 नंबरच्या पर्यायावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी भरपूर पर्याय दिले, त्याच्यामध्ये 3 नंबरचा एक ऑप्शन आहे पीक नुकसान. त्या पीक नुकसान या पर्यायावरती क्लिक करायचं. पीक नुकसान या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी 2 पर्याय दिलेत, एक पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि दुसरी पीक नुकसान सद्यस्थिती. आपल्याला पूर्वसूचना म्हणजे तक्रार द्यायची आहे, त्यासाठी 1 नंबरचा जो पर्याय आहे पीक नुकसानीची पूर्वसूचना या पर्यायावरती क्लिक करायचं. नुकसानीची पूर्वसूचना या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला मोबाईल नंबर टाकण्यासाठी येईल. या ठिकाणी शेतकऱ्याचा जो चालू मोबाईल नंबर आहे तो टाकायचा मित्रांनो. चालू मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP पाठवा म्हणून एक ऑप्शन दिला आहे, त्या OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्या मोबाईलवरती एक OTP जाणार आहे. OTP send केल्यानंतर मोबाईलवरती एक OTP येईल मित्रांनो, तो OTP टाकून व्हेरीफाय करून घ्यायचं. टाकून व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्याला 4 ऑप्शन दिले, ते निवडायचे. सगळ्यात आधी हंगाम म्हणजे आपला जो हंगाम आहे तो निवडायचा मित्रांनो. या ठिकाणी खरीप हा हंगाम असणार आहे तर तो हंगाम निवडायचा. त्याच्यानंतर वर्षामध्ये हा जो आपण पीक विमा भरला आहे तो कोणत्या वर्षी भरला आहे तर 2024 हे वर्ष निवडायचं. त्याच्यानंतर योजना, 2 योजना दिले, त्याच्यामधील जो पहिली योजना आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना, ती योजना निवडायची आणि खाली राज्य निवडायचं. आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे ते निवडून घ्यायचं. एकदम सोपी माहिती आहे, एकदम व्यवस्थित माहिती निवडून घ्यायची आणि निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. पूर्ण माहिती भरून निवडल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता विचारलं की नोंदणीचा स्रोत म्हणजे जो विमा आहे तो कुठे भरला आहे मित्रांनो. याच्यामध्ये बँकेमध्ये भरला आहे का CSC सेंटरमध्ये भरला आहे का फार्मर ऑनलाईन म्हणजे फार्मर लॉग इनमधून भरला आहे. तुम्ही ज्या ठिकाणी जो विमा भरला असेल ते निवडायचं. आता मी CSC सेंटरमधून भरला आहे तर मी CSC निवडतो. त्याच्यानंतर खाली विचारलं की तुमच्याकडे पॉलिसी क्रमांक आहे का, त्यासाठी होय करायचा आणि या ठिकाणी तुमचा जो पॉलिसी क्रमांक आहे तो टाकायचा. तुमच्या पीक विमा पावतीवरती 04 पासून चालू झालेला एक पॉलिसी नंबर असतो बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला असेल की अशा प्रकारचा जो पॉलिसी नंबर आहे तो पॉलिसी नंबर टाकायचा आणि यशस्वी या ऑप्शनवरती क्लिक करायचं.
पॉलिसी नंबर टाकून सबमिट केल्याबरोबर आपल्याला या ठिकाणी एक पॉलिसी क्रमांक दाखवला जाईल मित्रांनो. तर ती पॉलिसी निवडायची. त्याच्यानंतर शेतकऱ्याची संपूर्ण डिटेल या ठिकाणी दाखवली, ती एकदा चेक करून घ्यायची की आपलीच आहे का. शेतकऱ्याचं नाव असेल, मोबाईल नंबर असेल, तसेच विमा हप्ता किती भरला आहे ही संपूर्ण माहिती दाखवली. तसेच खाली मित्रांनो शेतकऱ्याचा जो गट नंबर आहे तो देखील दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रत्येक गटासाठी वेगळी तक्रार द्यावी लागणार आहे. त्यासाठी जो खालचा पहिला गट दिला आहे त्या बॉक्सवरती टिक करायचा आणि पहिला गट निवडायचा. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी छोटासा फॉर्म दिला आहे, तो फॉर्म भरायचा आणि तक्रारही देऊन टाकायची. याच्यामध्ये सगळ्यात आधी विचारलं की घटनेचा प्रकार, जो पहिला ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा. घटनेचा प्रकारामध्ये नेमकं घटना काय झाली ते निवडायचं आहे. याच्यामध्ये आता मी एक्सेस रेनफॉल ही घटना निवडतो, म्हणजे अतिवृष्टी. तुमचं जे काय असेल ते निवडा. शक्यतो जर पाण्यामुळे किंवा पावसामुळे नुकसान झालं असेल तर एक्सेस रेनफॉल हाच पर्याय निवडायचा. त्याच्यानंतर घटनेचा दिनांक, ही घटना कधी घडली ते निवडायचं. ती जी तारीख असणार आहे ती टाकायची. तारीख ही 72 तासांच्या आतमधलीच असली पाहिजे मित्रांनो. 72 तासांच्या नंतरची जर तारीख तुम्ही टाकली तर काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे जर आज तक्रार देत असाल तर कालची किंवा परवा दिवशीची या दोनच दिवसामधली तारीख ही टाका तुम्ही. एकदम व्यवस्थित तारीख निवडायची आणि सिलेक्ट करून घ्यायची. तारीख निवडल्यानंतर आता खाली या ठिकाणी विचारलं आहे की वाढीचा प्रकार, पिकाच्या वाढीचा प्रकार म्हणजे पीक हे कोणत्या वाढीमध्ये होतं, म्हणजे स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभं होतं का हार्वेस्टेड म्हणजे काढणीला आलेलं होतं, किंवा तुम्ही कट करून स्प्रेड म्हणजे कट करून हे पसरलेलं होतं. तुमचं जे काय असेल ते निवडा. आता माझं स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभं होतं ते निवडलेलं आहे. त्याच्यानंतर खाली नुकसानीची टक्केवारी विचारली, या ठिकाणी 90% नुकसान हे मी टाकलेलं आहे, 90% नुकसान हे झालं आहे. त्याच्यानंतर खाली एक आता फोटो अपलोड करायचा आहे, त्यासाठी अपलोड एक ऑप्शन दिला बघा, ॲरो दिला आहे, त्या पर्यायावरती क्लिक करायचं आणि तुमच्या पिकाचा जो फोटो आहे तो फोटो काढून घ्यायचा. तर अशा प्रकारचा एक फोटो मी काढलेला आहे. लाईव्ह फोटो शेतामधून काढायचा मित्रांनो, एकदम व्यवस्थित माहिती भरायची, सगळी सोपी माहिती आहे, चुका करायच्या नाहीत. फोटो काढल्यानंतर ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली यायचं. खाली आल्यानंतर सबमिट म्हणून एक ऑप्शन आहे, त्या सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं. संपूर्ण माहिती भरून सबमिट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा मेसेज दाखवला जाईल की क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुली आणि एक डॉकेट ID दिला आहे. तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा, ही डॉकेट ID आपल्याला नंतर लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तक्रार ही देऊ शकता. प्रत्येक गटासाठी वेगळी ही तक्रार देणे गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जी तक्रार आहे ती तुम्ही पीक विमा कंपन्यांकडे तुमच्या नुकसानीची देऊ शकता. जर तक्रार दिली तर आणि तरच तुम्हाला हे जे पीक विम्याचे पैसे आहेत ते भेटणार आहेत. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुम्हाला या संदर्भात काय अडचणी येत असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ग्रुपला जॉईन करा आणि डायरेक्ट आम्हाला मेसेज करा. धन्यवाद.